तर बाबानो, जोधपूरमध्ये गाडी खाली करून जालोरला आलतो बघा. सगळीजण गाठ पडली बाला जातील. गाडीमध्ये जेवण बनवलं, बैगन मसाला एक नंबर असं टॉपचं बनवलेलं आहे. कशा आहे गिरवी, तोंडाला पाणी सुटले की नाही? गाडीत जेवण करून खाण्याची मजाच वेगळी आहे. मग काय, तिथं आपला भाऊ एक आलता संभाजीनगरवरनं, बिअर भरून आलता राजस्थानची. भावाने येताना त्याच्या गाडीतलेच बिअर काढून आणलेल्या पाच सहा. मग काय, आम्ही त्या बिअर गरम असल्यामुळे वाईन शॉपला घेऊन गेलो आणि त्या वाईन शॉपवाल्याला म्हटलं, "भाई, इतना बियर चेंज करके देना यार, तेरे को अगली नेक्स्ट टाइम आएगा तो तेरे को और एक बॉटल पीने के लिए दे दूंगा." मग काय, त्यानं पण बिअर दिला लगेच चेंज करून. आलो कुमारांच्या गाडीत, मस्तपैकी EC लावली बघा आणि ECला लावून थंडगार बिअर पेत बसलो. भूक लागलेली, मॅगी बनवायला नियोजन लावलं. इम्याला म्हटलं, मी मॅगी बनवणार आहे. लावड्यानं मॅगी बनवलेलं, दन दन खाल्ला की रांड्यानं पोट भरोस्तोर. मग काय, आता मॅगी खाऊन झालं तर रांड्याला म्हटलं, मॅगी मी बनवली, आता धु भांडी वाक म्हटलं, वाक रांड्याच्या, सुट्टी नाही म्हटलं, सगळी भांडी धुवायची म्हटलं. संध्याकाळी जेवण बनवलेलं, सकाळी राहिलेलं खायला बसलेलो बघा. शेट्ट उपड आणि काम दुप्पट असं काम झालं बघा. एक काडीचं काम नव्हतं. राजस्थानमध्ये असलं ऊन पडालतं की नाही, 45 डिग्री टेम्परेचर होतं. माल काय शेटाचा फटा नव्हता. हे बघू शकता टेम्परेचर, गांड फाटून दरवाजा झालतं या उन्हात. फायनली मदुराईचा माल मिळाला बघा दुसऱ्या दिवशी. आणि कसं तर करून म्हटलं इथनं पहिला महाराष्ट्रात जाऊया म्हटलं आपल्या इकडं, नाही काय खरं नाही म्हटलं, नाही तर उडाय बिडायचं, मरा बिराय, स्वर्गात जायचं म्हटलं डायरेक्ट. म्हणून पहिला गाडी भरून घेतलो बघा. तिकडं गाडी भरायचं काम चालू आहे, तर इकडं आपलं हलवाचं काम करूया. बोलो जुबा केसरी. विमल खाऊया म्हटलं, टाइमपास करूया म्हटलं, बसून काय काम नाहीत. मला एक टायरचं एक कळण झाले, माझ्या टायरची व्हील कॅप सारखीच निघून जाते. त्यासाठी काय करायला लागणार कमेंटमध्ये सांगा. तर कसा वाटला भावांनो ब्लॉग, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.